Good morning all. तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी पौर्णिमेच्या दिवशी होळीचं दहन करायचं असतं आणि त्या त्यामध्ये त्या होळीच्या दहनात आपल्यातले सर्व दुर्गुण अं, जाळून टाकायचे असतात, अशी प्रथा आहे. खूप छान आहे ती प्रथा. आणि मग त्यानंतर मात्र रंग लावायचा असतो.
होळीच्या दिवशी?
नाही, म्हणजे दुसऱ्या दिवशी रंग लावायचा.
दुसऱ्या दिवशी. हा, मग ते आपण संध्याकाळी करणार आहे ना आज.
माझा इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे रंग लावणे.
हा, मला खूप आवडतो म्हणा रंग लावायला. संडे आहे पण पवार साहेब निघालेले आहे. Hello everyone, good morning all. तुम्हाला सगळ्यांना आज होळी आहे तर होळीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशांतजी गेले, तुम्ही तर बघितलं आज संडे, पण तरी पण ते हाफ डे जातात. तर उद्या धुलिवंदन आहे, त्याची ते तयारी ऑलरेडी आत्ता मला दिसते. शावर लावण्यात आलेले आहे धुलिवंदनसाठी. तर होलिका दहनही होईल इथे. आणि परंतु मला होलिकेला नैवेद्य नाही दाखवता येणार आहे, प्रॉब्लेम आहे त्यामुळे. पण प्रशांतजींचं म्हणणं असं की जरी नैवेद्य नाही दाखवायचं आहे, कारण आमचं काल डिस्कशन झालं होतं आणि माझ्या माहेरी प्रत्येक सणाला प्रत्येक सणाला पुरणपोळीच केली जाते. तर आणि प्रशांतजींना मला आम्हाला सगळ्यांनाच, करीना प्रत्येक आम्हाला सगळ्यांना पुरणपोळी खूप आवडते. पण मग मी काल प्रशांतजींना म्हटलं की श्रीखंडपुरी करायची का, तर ते बोलले नाही नाही पुरणपोळी कर. तर आमचं काल डिस काल नाही दोन दिवसापूर्वी ऑलरेडी डिस्कशन झालं होतं की करू बुवा पुरणपोळी. ते बोलले जास्त नको करू, वाटीभरच डाळ शिजव असं, कारण माझ्या हातून नेहमीच जास्त पुरण होतं. तर बरं म्हटलं ठीक आहे, पण आता पूजा नाही करायची. पण त्यांचं म्हणणं नाही जरी पूजा करायची आहे पण खाण्यासाठी म्हणून तू बनव. म्हटलं ठीक आहे चला, त्यांना खाण्याची इच्छा आहे तर म्हणून मी पुरणपोळी बनवत आहे. माझ्याच घरातल्या कुकरच्या शिट्ट्या तुम्हाला ऐकू येत आहे. तर पुरणाचा स्वयंपाक मी आज करणार आहे. म्हटलं ठीक आहे चला खायला म्हणून करून घेऊ. म्हणजे मी आज चक्क ही बघा ही छोटीशी वाटीभर डाळ घेतली, एवढी छोटी वाटी, कारण आम्ही दोघं जास्तच खातो, दोन दोन पुरणपोळ्या खातो एका वेळेस. तर हे बघा एकदम छोटी वाटीभर डाळीचं मी पुरण केलेलं आहे इथे. गॅसच्या ओट्यावर खूप पसारा आहे, आता सगळं स्वयंपाक चालू असताना पसारा असतोच, तर इग्नोर करा. आणि मी म्हटलं की ते दोन मी दोन, सकाळी चार आणि संध्याकाळी चार अशा आठ पोळ्यांचं करू फक्त, पण ते फारच कमी झालेलं दिसतं, पण ठीक आहे. प्रशांतजींना असंही सेकंड टाइम नको वाटतं खायला सेम पदार्थ, तर ठीक आहे चार झाल्या तरी बस आहे. आणि दहा वाजले, दहापासूनच मी खायला सुरुवात करते, जरी माझं वर्कआउट वगैरे बंद आहे. इंटरमिडिएट फास्टिंग माझं कंटिन्यू आहे दहा ते सहा. सहाचं संध्याकाळी कधी कधी साडेसहा वगैरे होतं, पण सातपेक्षा लेट नाही होऊ देत मी. म्हणजे कधी बाहेर गेलो काही कारणास्तव लेट झालं तर मग, पण सात नंतर कधीच नाही. तर चहाच्या भांड्यामध्ये माझं ते ड्रिंक आहे, ओवा, जिरे, दालचिनी, मेथी सीड आणि बडीशोप भिजवलेलं पाणी. तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लिंबू नाही आहे. तर आज संडे आणि दहा वाजत आले, तर खाली शॉप लागलेले असणार आहे. तर मी आता खाली जाते, भाज्या वगैरे घेऊन येते, लिंबूही घेऊन येते आणि मग ते पिईल. आणि मग त्याच्यानंतर पावणे अकराला वगैरे स्मूदी करून ठेवली आहे फ्रीजमध्ये, ती पिईल मी. प्रशांतजींना मला बरोबरच करते मी स्मूदी. तुम्हाला तर माहिती आहे, ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट रात्री भिजवले असतात. सकाळी ओट्स थोडंसं गरम पाण्यात वाटीत भिजवते आणि मग ते ग्राइंड करते गाईचं दूध टाकून आणि नंतर त्याच्यामध्ये दालचिनी पावडर आणि चिया सीड भिजवले असतात रात्रीच, ते पण टाकते. खूप छान लागते, खूप यमी लागते. म्हणजे आम्ही अक्षरशः त्या स्मूदीच्या प्रेमात पडलोय. तुम्ही ग्लास बघाल ना, तुम्ही सुद्धा म्हणाल वाव ताई किती यमी दिसतंय असं. तर चला आता खाली जाऊन भाज्या वगैरे घेऊन येते. आली मी भाज्या वगैरे घेऊन आणि काय होतं, माझं लवकर जेवण होऊन जातं आणि प्रशांतजी नंतर जेवतात. तर मग त्यांच्यासाठी म्हणजे माझं मी वेगळं काहीतरी खाते आणि त्यांच्यासाठी त्यांना पातळ भाजी, नागलीची भाकरी रात्रीच्या जेवणात चुरून बिरून मस्त त्यांना असं खायला आवडतं. तर मग वांगी वगैरे पावशेर आणली का, आता वांग्यांना कसं एवढं वजन नसतं, चार पाच येतात, दोन वांग्यांची भाजी एका माणसाला बस होते पातळ भाजी. तर मी लिटरली तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आली आत्ता. शंभर रुपयाचे दहा ऑरेंज आणले. त्यानंतर स्मूदीसाठी आम्हाला केळी लागतात, तर केळी आणल्या, सहा सात होत्या त्या. तसं तर मी रोज खालूनच आणते फ्रेश केळी. ही मी आवळा ज्यूस जे रोज बनवते ना, आवळा ज्यूसमध्ये मी एक काकडी पण टाकते, म्हणून मग सोमवारी तर उपवास आहे, मग आज मंगळवार बुधवार, बुधवारी परत शॉप लागेल. एक दोडका आणला प्रशांतजींना रात्री पातळ भाजी करायला. त्याचबरोबर हे बघा फक्त दोन वांगे घेऊन आली की त्यांची एक भाजी होईल व पातळ. हा लिंब आम्हाला भरपूर लागता, प्रशांतजींना रोज एक लागतं आणि मला अर्ध, त्याच्यामुळे चाळीस रुपयाची आठ लिंब घेऊन आली. आता उन्हाळा आहे तर महाग होणारच. हे बघा इथे मी छान अशा बेरी बेरीज आणल्या आहेत छोट्या, काहीतरी चाळीस की पन्नास रुपयाला होतं हे. आणि पालेभाज्या, कांद्याची पात प्रशांतजींना खूप आवडते, कांद्याची पात, पालक आणि पुदिना. पुदिन्याची चटणी मी त्यांच्यासाठी बनवत असते. आणि खाली ग्रॉसरी शॉपमधून दूध आणि कर्ड घेऊन आले, कारण आज दूध लागेल खीर बनवण्यासाठी. तर थोडीच बनवणार आहे, अगदी दोन तीन वाट्या, म्हणून अर्धा लिटर दूध बस होईल. तर हे सगळं मी आता घेऊन आली. तर स्वच्छ करते सगळं, म्हणजे भाज्यानंतर निवडेल दुपारी वगैरे. बाकी हे सगळं जे वॉश करण्यासारखं आहे सगळं वॉश करून निथरत ठेवते गाळणीमध्ये. इथे मी एक इंच अद्रक घेतलंय, कढीपत्त्याची भरपूर पानं, दोन आवळा मी इथे घेतलेले आहे. आणि हो, काकडीला मी असं कट केलेली आहे पूर्ण काकडी. तर या सगळ्यांचा मी पाणी टाकून आता ज्यूस बनवणार आहे आणि मग तो ज्यूस मी पिणार आहे. तर ग्राइंड करताना काकडी असते त्यामुळे पाणी टाकायची बिलकुल गरज पडत नाही, कारण काकडी टाकली तर काय, पाणी टाकलं तर काय होईल, मग ते उडेल आणि बाहेर येईल. आणि रोज या पॉटमध्ये हा ज्यूस बनवला जातोय. तर बघा ना, आता हे जे कॅप आहे ना या पॉटची, तर पूर्ण अशी येलोइश झाली. ते जे पाणी आहे ते खूप हार्ड आहे, तर खूप सगळे भांडे माझे खराब होत आहे, जे की काही केलं नीट होत नाही. आणि आम्ही मैत्रिणींनी चर्चा केली तर सगळ्याच त्या प्रॉब्लेममधून जात आहे. आता मी एक फुलपात्रभर पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. इथे मी खाली एक बाऊल ठेवला आहे, त्याच्यामध्ये अशी गाळणी ठेवून घेते आणि याला मी असं गाळून घेते.
तर हे बघा, अगदी थोडंसं म्हणजे जे कुकुंबर आहे, काकडी आहे, तिची अगदी थोडंसं साल आहे. असंही प्यायला पाहिजे ॲक्च्युली, फायबर मिळेल आपल्या बॉडीला, परंतु नाही पा बरं वाटत ते पित असताना ते मध्ये मध्ये येतं. आपण मराठीमध्ये काय म्हणूयात त्याला, चोथा. तर छान असं ज्यूस इथे तयार झालेलं आहे आणि मी हे टाकून घेते आता ग्लासमध्ये. बरोबर एक ग्लास बनतं. हे बघा, हा ग्लास म्हणजे हा मगसारखा ज्याला की हँडल आहे. हे आहे माझं सेकंड ड्रिंक, जे मी आधी पण तुमच्याशी शेअर केलं होतं, पण त्यावेळेस मी गूळ ॲड करत होते आणि काकडी वगैरे घेत नव्हते. तर मी आता इकडे आली डायनिंग टेबलवर बसण्यासाठी, तर मी काकडी ॲड केली, कारण सॅलड खायचं ठरवते पण खाणं होत नाही, म्हणून मग मी आता हे असं करायला लागली. माझे केस पहिल्यापासून खूप असे पातळ आहेत, कारण की आईवर गेले आहेत आमचे सर्वांचे केस. मला ना जेव्हापासून मी हे प्यायला लागली ना, तर मला माझ्या केसांमध्ये खूप सगळा फरक जाणवायला लागला. बोटॉक्स करून त्याचा दोन तीन महिने होऊन गेले, परंतु जेव्हापासून मी हे प्यायला लागली तेव्हापासून मला माझे केस अजून छान वाटायला लागले. तर तुम्हालाही जर केसांचा प्रॉब्लेम असेल, इवन आवळामध्ये खूप सगळं विटामिन सी आहे, खूप लोडेड आहे अगदी आवळा विटामिन सीने, तर आपल्या स्किनसाठी पण खूप बेनिफिशियल आहे. तर तुम्ही पण पिऊ शकता. आणि काकडी ॲड केलेली असते त्यामुळे बिलकुल आंबट वगैरे किंवा असे आपण एक आवळ्याची असते ना तुरट सारखी टेस्ट, तुरट म्हणतो आपण त्याला, तर बिलकुल तशी टेस्ट नाही लागत. काकडीमुळे ते एकदम छान लागतं. तर तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा तुम्ही हे प्यायला लागल्यापासून एक महिन्याने, साधारण महिना पंधरा दिवसाने तुमच्या केसांमध्ये सुद्धा नक्कीच तुम्हाला खूप बदल जाणवेल. हे बघा, इथे आहे माझी स्मूदी. मी म्हटलं ना तुम्हाला बघून वाटेल की वाव किती यमी टेस्टी डिलिशियस. तर आज फर्स्ट टाइम मी बनानाऐवजी ॲपल यूज केले. तर हे पिल्यानंतर दुसरं काही खाऊ शकत नाही मी. तर हा आहे माझा ब्रेकफास्ट, जो की खूप यमी टेस्टी डिलिशियस आहे. आणि आता मी एक असा पराक्रम केला, <laughs> पराक्रम म्हणजे मी विचार केला सण आहे म्हटलं तर स्विगीवरून करीनाला काहीतरी खीर पुरणपोळी, बासुंदी पुरणपोळी काहीतरी ऑर्डर करू. आणि मग ते बघत बसले स्विगीवर. मी तिला मागे पण last Sunday I think pizza पाठवला होता. म्हणजे ती असं घेऊन खाऊ शकते, पण असं सरप्राईज देण्यामध्ये जी मजा आहे, जी खुश होते ती, म्हणून मग तिला खूप आनंद होतो. तर मी ते स्विगीवर स्वीट डिश बघत होते, पुरणपोळी खीर किंवा काही श्रीखंड पुरी वगैरे असं. तर मी लिटरली विसरून गेले की मी दूध तापत ठेवलंय. आणि काय झालं ते बघा, अर्धा लिटर दूध पूर्ण, म्हणजे जेव्हा ते असं खडखड वाजायला लागलं आणि जळका वास यायला लागला तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे मी दूध तापत ठेवलंय. अक्षरशः ते अर्धा लिटर दूध असं वाटीमध्ये मध्ये ही आता अशी घट्ट अशी बासुंदी सारखं झालंय. पण मी लगेच काढलं, पण तरी पण त्याला थोडासा जळका स्मेल आहे. माझ्याकडून असं कधीच होत नाही, माझं खूप म्हणजे माझ्याकडून नाही होत बुवा असं, पण ते झालं. आणि पातेलं पातळ होतं. तर हे बघा अर्धा लिटर दुधाची ही वाटीभर आपण बासुंदी म्हणू शकतो, घट्ट अशी बनलेली आहे. यात मी अजून शुगर वगैरे काय ॲड केली नाही. ते जर म्हटले हो तर त्यांना शुगर ॲड करून देईल, आणि ते नाही म्हटले तर मी गुळाची पावडर ॲड करून खाईल.
मला बराच जळका स्मेल येत होता, तर ते आम्ही दोघांनी नाही खाल्लं. हो, पण मी तांदळाच्या पिठाची खीर बनवली आणि प्रशांतजींना खूप भूक लागली होती, ते खूप लेट आले, तर हे त्यांना ताट वाढून दिलं मी जेवायला.
चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे, अरे चांद तारों से चलना है आगे.
ॲक्च्युली प्रशांतजींच्या या साईटवर एक दोन तीन दिवसामध्ये पूजा आहे, त्यामुळे मग आज संडे आहे, ते एक दीडपर्यंत इथेच होते. पण मग नंतर घरी आले आणि आत्ता संध्याकाळ झाली तर ते बोलले चल एक चल तू पण माझ्याबरोबर, मला एक राऊंड मारायचा आहे. तर ॲक्च्युली होळी हा सण संध्याकाळचा असतो, आपण संध्याकाळी पुरणाचा स्वयंपाक करतो जो पण काही, आणि मग होळीला आपण नैवेद्य दाखवतो नाही का. पण मग असंही आम्हाला नैवेद्य नव्हता दाखवायचा. पुरणपोळी खाण्याची इच्छा होती, पण मग रात्री हेवी खाण्यापेक्षा मग आम्ही लंचलाच पुरणपोळी खाल्ली. एवढ्या आहे की त्यात डिनरही होईल आमचं. पण प्रशांतजी बोलले मी आता रात्री जेवणार नाही, बघू आता जेवतील की नाही, म्हणतात ते, पण त्यांना भूक लागती. तर पाच एक वाजले, आलो आम्ही त्यांच्या साईटवरती आता. ते बोलले तू पण एक राऊंड मार, पण दोन दिवसापूर्वीच ते मला घेऊन आले होते इथे. आणि असं लेडीज कोणी येत नसेल ना विशेष असं साईटवर वगैरे, पण मग आल्यानंतर जेवढा पण त्यांचा स्टाफ आहे, लेबर वगैरे सगळेच लोक जेही काम करतात ते सगळे बघायला लागतात, मग थोडं ऑकवर्ड वाटतं मला. तर मी म्हटलं नाही नाही तुम्ही जा, मी बसते म्हटलं गाडीमध्ये. तर आता माहीत नाही अर्धा तास लागेल की एक तास लागेल त्यांना, तोपर्यंत मी बसते गाडीमध्ये. आता इथे साईडच्या रस्त्याला कसं ऑप्शन जास्त नाही येत. एक हे शॉप आहे, प्रशांतजी बोलले की खूप छान लस्सी भेटते, तुला आवडेल <laughs> म्हणून उतरले आता लस्सी घ्यायला. इथे ही लस्सी आलेली आहे. इतकं झाक का आलाय लस्सीला वरती,
तसंच असतं त्यांचं.
हो का. बाय the way ही मी लस्सी नसून व्हॅनिला मिल्कशेक आहे. पिल्यानंतर मला ते कळलं आणि मी घरून खाण्यासाठी स्ट्रॉबेरी घेऊन आले होते.
रेशमा
आणि उद्या धुलीवंदन आहे, त्यासाठी मग आम्ही इथून कलर पण घेतले.
और वो ये है क्या पानी डाल
ये कितने का एक बॉटल है भैया?
Four thirty rupees.
और दो दे दो, और एक दे दो, फाइव हंड्रेड पेमेंट करेंगे.
नहीं, फाइव हंड्रेड
वो रेड है, ग्रीन है?
हाँ थ्री, हाँ फोर हंड्रेड.
फोर हंड्रेड
तर इथे आम्ही बघा लिक्विडमध्ये लिक्विड कलर पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि याच्यामध्ये पण कलर आहेत. तर आम्ही उद्या कलर खेळणार आहोत.
प्रशांतजींना जायचं होतं होळीचं दर्शन घेण्यासाठी, बिचारे मिस करताय होळीला. आता आपल्याला प्रॉब्लेम, आपण आपल्या बाल्कनीत पेटवली असती छोटीशी, नाही का, आपल्याला जर प्रॉब्लेम नसता तर. आपल्याला म्हणजे मला. हे बघा, इथे जनरली कुठले पण फेस्टिवल होता, जबकी उद्याची तयारी कालपासून दिसते आम्हाला. शॉवर लावून ठेवले होळी खेळायला आणि होलिका मात्र पेटवली नाही, होलिका दहन.
बुलढाण्याला आता त्यांनी दहा ट्रक नारळ आणि तिच्यावर तिथं आहे ना लोक आहे ना, आता तू आजार आजारी आहे ना, तुझे कपडे फेकून जातात, तुझा आजार निघून जातो तिथे.
हम्म. हा. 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 हो बरोबर. ते नंदादीप लावून द्या ना तेवढं, तुमचं तेल भरपूर आहे, विझून गेलाय तुम्ही लावलेला. वात वरती करून तेवढं लावून द्या. हा. जेव्हाही कधी पुरणाचा स्वयंपाक होतो तर तो एकदा केला की तो दोन वेळेस पुरतोच. <laughs> जसं की आताही पुरणपोळ्या वगैरे आहे तर तेच जेवण आम्ही जेवणार आहोत. आता सात वाजले, रोज माझं सातच्या आधी होऊन जातं जेवण, सहा साडेसहालाच, पण बाहेर गेलेलो होतो म्हणून थोडं लेट झालं. तर मी आता एक पुरणपोळी खाऊन घेऊ म्हटलं अजून, आणि मग बघू आता बातम्या वगैरे. प्रशांतजी म्हणे आपण टी व्हीवरच बघून घेऊ होलिका दहन, आपल्याला बातम्यांमध्ये बघायला भेटेल, म्हटलं ठीक.
अंधेरीच्या होलीची क्लिप आम्हाला प्रतीकने पाठवली. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.